छत्रपती शिवाजी महाराज की. आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, काशाई माता की, सियावर रामचंद्र की. आज राम जन्मोत्सव आणि काशाई यात्रेच्या निमित्तानं या कोंभाळणे गावामध्ये, कोंभाळणे गाव म्हणजे बीज माता पद्मश्री राहीबाई पोपेरेंचं गाव, कोंभाळणे गाव म्हणजे Maharashtra Kesari हर्षवर्धन सदगीरांचं गाव. म्हणजे पहिल्यापासून ह्या गावामध्ये कुस्तीची परंपरा असलेलं गाव आणि पहिला आखाडा भरायचा, परंतु हे कुस्त्याचं मैदान गेल्या वर्षापासून गाजायला लागलं. आणि खरं तर आपल्या सगळ्यांच्या डोळ्याचं पारणं फिटलं की एवढे मोठे मल्ल ह्या मैदानावर येत आहेत, त्या मल्लांसाठी एकदा टाळ्या वाजवा, कारण हे पोरं वाजवायचं म्हणजे एवढं काही सोपं काम नाही. ही पोरं खुराक द्यायचा, तालमीला पाठवायचं आहे, कित्येक वर्षांची याची तपश्चर्या आहे आणि मग हे मैदान गाजवायला येत आहेत. कशी काठेवाडी घोड्यांसारखे हे मल्ल आहेत, खिलारी जोडे आहेत आणि मग हे मैदान दरवर्षी हे जर गावकरी भरवताय तर एकदा यात्रा कमिटीसाठी, आयोजकांसाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा, कारण आपण जर यांना प्रोत्साहन दिलं नाही तर दरवर्षी हे मैदान होणार नाही आणि आपल्या डोळ्यांची पारणं फिटणार नाही. आणि आपल्या सारख्यांचं हे मल्ल घडवण्याचं काम आहे ना, प्रयत्न करा, होईन सगळं. हा, नाही तर नाही म्हटलं का सगळं जबाबदारी फेकून मोकळे. आणि आदरणीय नरके सर, खरं तर नरके सर भेटले मला आणि माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं मी पाच सहा वर्षापासून पंचवीस फेब्रुवारीला राजूर येथे कुस्त्यांचं मैदान भरवायला लागलो. अर्थात माझ्याकडं बक्षीस एवढी मोठी नसतात, पहिलं बक्षीस लय तर एकावन्न हजाराच्या दरम्यानचं असतं, पण नरके सरांमुळं तिथं खूप सारे मल्ल येतात, तुमचा सगळा प्रेक्षक वर्ग येतो. आणि याच्यातून आम्ही काय करतो, एक पैलवान तालुक्याचा आणि एक तालु पैलवान हर्षवर्धनजी तालुक्याच्या बाहेरचा. याचं कारण तालुक्यातली पोरं घडली पाहिजे, तालुक्याच्या पोरांच्या अंगात रग आली पाहिजे, नाही तर जाते ढाब्यावर आणि पेते दारू.
मी दारूच्या विरोधातला आहे. निवडणुकाला तुम्हाला वाटत असेल तुमच्या भागात मतं कमी पडली म्हणून दारूच्या विरोधातलं काम बंद केलं तर तसं काही करणार? हा, समाज सुधारवण्यासाठी राजकारणात आलोय. दवाखाना नीट चालत होता तो बंद करून राजकारणात आलोय. माझं काय पोट भरत नव्हतं म्हणून मी काय राजकारणात आलो नाही. त्यामुळं बापानं जशी पोरं घडवली तसं बापानं मला घडवलं, तुम्ही मला घडवलं. मला दोन हजार एकोणीसला तुम्ही जर आमदार केलं नसतं तर कदाचित या मैदानात मला कोणी विचारलं असतं का नसतं मला माहित नाही. दोन हजार चोवीसला तुम्ही निवडून दिलं म्हणून, नाही तर पडका गडी म्हणून मला घरी बसावं लागलं असतं. बरोबर आहे ना? आज तुम्ही कर-, सेवा करण्याची संधी दिली आणि म्हणून आज या मल्लांना, गावकऱ्यांना प्रोत्साहन देण्याचं काम करतोय. शेवटची कुस्ती निकाली व्हावी. धर्मेंद्र विरुद्ध, विरुद्ध महेंद्र, बरोबर ना? महेंद्र गायकवाड विरुद्ध धर्मेंद्र कोळी. एक आहे भारत केसरी आणि एक आहे उत्तर Maharashtra Kesari. अशी ही शेवटची कुस्ती एवढ्या जोरात होणार आहे. कारण याच्या मागं मला वाटतंय हर्षवर्धन सदगीरांचं जे काही योगदान आहे, सगळ्या पैलवानांशी जे काही संबंध आहेत आणि आमच्या नरके सरांचं योगदान आहे, त्यामुळे ह्या दोघांसाठी पण एकदा टाळ्या वाजवा. आणि सगळ्यात महत्वाचं आपलं समालोचन ज्यांनी केलंय आतापर्यंत कुस्तीच्या आखाड्याचं, त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा. आणि सगळ्यात महत्वाचं, गावकरी तर आभार मानतील, पण एवढी मोठी गर्दी, खरं सांगतो की मी महाराष्ट्रात बरेच आखाडे पाहिले, मी पण कुस्ती शौकीन आहे आणि मी पण बारावी पर्यंत भोईर वस्तादच्या तालमीमध्ये पैलवान म्हणून खेळत होतो, पण एवढी गर्दी मी आतापर्यंत पाहिली नाही कुस्तीच्या मध्ये. एकदा तुमच्यासाठी टाळ्या वाजवा, कारण तुमच्या टाळ्या, तुमच्या शिट्ट्या ह्या मल्लांसाठी खूप महत्वाचे आहे. गौतमी पाटीलसाठी तर कोणी शिट्ट्या वाजून, पण ह्या मैदानासाठी टाळ्या वाजवताय हे सगळ्यात महत्वाचं आहे. जास्तीचा वेळ घेत नाही. हर्षवर्धनजी शेवटची कुस्ती लावावी, नरके सर शेवटची कुस्ती लावावी अशी मी विनंती करतो आणि माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद. त्यांचा माईक हा माईक तुम्हाला घ्या ना, चांगला आवाज यायला वाटतो.
धन्यवाद साहेब. या ठिकाणी साहेबांनी मोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे आणि Maharashtra Kesari पैलवान हर्षवर्धन सदगीर यांना मानाचा फेटा बांधला जातोय.